तुम्ही कधी काकडीचा कोरडा खाल्ला आहे का? नसेल खाल्ला तर आजच ही पारंपरिक चविष्ट व पौष्टिक recipe बनवून पहा. तर नमस्कार मंडळी, आज आपण काकडीचा कोरडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. मंडळी, काकडी शीतगुणात्मक आहे. उन्हाळ्यात वाढलेलं पित्त, उष्णता काकडी खाल्ल्याने कमी होते. डोळ्यांची जळजळ कमी करते, पचनास मदत करते, त्वचा तजेलदार करते, त्याशिवाय केसांसाठी सुद्धा खूप चांगले आहे. काकडीमध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन्स आहेत. काकडी खाल्ल्याने हृदयरोग, डायबिटीजमध्ये खूप फायदा होतो. तर असे या काकडीला सोलून नंतर किसून घेतलेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की यामध्ये आता जिरे घालून घेऊया. बारीक चिरलेली मिरची घाला, मिरची भरपूर घाला. त्यानंतर बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. भरपूर असा कढीपत्ता घालून त्याला नंतर फ्राय करून घ्यायचा, यातला कच्चेपणा जाईपर्यंत. नंतर काकडीचा किस यामध्ये घालायचा आहे. त्यात घालूया आता हळद, नंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. याला हाय फ्लेमवरती छान असं परतून घ्यायचं 2 मिनिटं. त्यानंतर यामध्ये 4 ते 5 मोठे चमचे बेसन पीठ घालायचं आहे. व्यवस्थित याला मिक्स करायचं आहे. बेसन पीठ भरपूर घाला म्हणजे छान चव येते आणि मस्त याला शिजवून घ्यायचं आहे. अगदी 10च मिनिटात हा काकडीचा कोरडा तयार होतो. यावरती आता थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. हा काकडीचा कोरडा चपाती बरोबर, ज्वारीच्या भाकरी बरोबर किंवा भाताबरोबर एक नंबर लागतो. बघा, मस्त टम्म फुगलेली ज्वारीची भाकरी बनवलेली होती, त्याबरोबर हा काकडीचा कोरडा सर्व केला होता. मंडळी, या चॅनलवर तुम्हाला कुठल्या कुठल्या रेसिपीज पाहायला आवडतील ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आणखी एक ते म्हणजे मी recipe जशा एक्सप्लेन करते ते तुम्हाला आवडतंय की रेसिपीमध्ये एखादं गाणं लावून पाहायला आवडेल तेही नक्की सांगा, कमेंट करा. काकडीचा कोरडा बनवून पहा, लाईक करा. आता भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye.